ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वरी आपण ऐकत आहोत, वाचत आहोत. एक दिवसमध्ये अंतर ठेवून आपण ज्ञानेश्वरी पाहत आहोत. तेव्हा या ज्ञानेश्वरीला खूप जास्त जणांनी ऐकावं हीच माझी मनापासून इच्छा आहे. तेव्हा आपण दुसरा भाग आपण बघणार आहे. काल आपण 8पर्यंत आलो होतो आणि आता त्याच्या पुढे आपण तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखला मिरविती चोखाळपणे झळकती पल्लव सडका देखा षड्दर्शने मणिपती षड्दर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणोनी विसंवाद धरिती आयुधे हाती. तरी तर्कू तोची फरशू नीतिभेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदक मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्धमत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कारवाद तो पद्मकर वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंतू सुविमळू शुंडादंडू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू तो जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मे क्षणू विघ्नराजू. अवगमालिया दोनी मीमांसा शरण श्रवणस्थानी बोधमतामृतमुनी सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिते पर्ण एकवटत एकवटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञानमकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभली भली. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडळ मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथे शब्रम ब्रह्म कळवळले ते मिया श्री गुरु कृपान मिले आदिबीज. हे शब्द आपण लता मंगेशकरांच्या गाण्यात ऐकतो, पण आपल्याला याचा प्राकृत अर्थ आता आपण समजून घेऊया.
व्यासादिक कवींची प्रतिभा हीच गणेशाच्या कटीचे वस्त्र म्हणून शोभत असून त्या प्रतिभेची सरलता पदराच्या सोग्याला असलेल्या मौक्तिक मालेप्रमाणे झळाळत आहे. आणि ज्या निरनिराळ्या तत्वसंप्रदायांना षडदर्शने म्हणतात तेच या गणराजाचे सहा हात आहेत. या सहा हातात धारण केलेली आयुधे स्वाभाविकपणे त्यांच्यातील परस्पर भेदांमुळे विसंवाद अशी आहेत. तर्कशास्त्र हे गणेशाच्या हातातील परशु आहे. ज्ञानदर्शन हा दुसरा हातातील अंकुश आहे. तर वेदांत ब्रह्म हा रसभरीत मधुर मोदक आणि गणेशाच्या हाती निर्वत आहेत. वेद प्रमाणवादी वार्तिकाच्या अभिप्रायानुसार बौद्ध मत हे शून्य मत असल्यामुळे ते स्वभावता खंडित तुटलेले आहे. त्याचे रूपक म्हणून एक तुटलेला दात गणेशाच्या एका हातात आहे. याच मार्गाने वर्णन करीत राहिले तर सहजपणे म्हणून गणेशाच्या निरीक्षर संख्यांचा सत्कारवादरूपी वरदहस्त असून धर्मप्रतिष्ठा म्हणजेच गणेशाचा अभयकर आहे. अत्यंत निर्मल, योग्य अयोग्य असा विवेकपूर्ण विचार हाच या गणेशाच्या ब्रह्मसुखाच्या शुद्ध परमानंदाची प्राप्ती करून देणारा सरळ शुंडादंड सोंड आहे. या संदर्भात परस्परातील संवाद हाच गणपतीच्या मुखातील दात असून विपक्षपाती या दाताची शुभ्रता आहे. अंतस्फूर्ती ज्ञान हेच त्या ज्याचे बारीक डोळे आहेत असा देव सर्व विघ्नांना दूर करणारा आहे. धर्ममीमांसा व ब्रह्ममीमांसा हे गणेशाचे दोन कान आहेत. त्यावर सतत चिंतन श्रवणाचे मधुर गुंजन करणारे मुनिरूपी भ्रमर गणपतीच्या गंडस्थलातून वाहणाऱ्या ज्ञानमदरूप अमृताचे सेवन करतात असे मला वाटते. श्रुती, स्मृती, वेद, पुराणे यातील तत्वार्थरूप पोवळ्यांच्या आभूषणांनी तेजस्वी दिसणारी द्वैत अद्वैत ही दोन गंडस्थले आहेत. ती वादविवादांमध्ये समान शक्तीने असल्यामुळे गणेशाच्या गंडस्थळांनी स्थळी सुद्धा परस्परांना खेटून एकत्र राहिली आहेत. उत्तम ज्ञान मकरंद रूपी देण्यात उदार असलेली 10 उपनिषदे ही सुगंधी फुले असून ती गणेशाच्या मुकुटावर अधिक शोभा आणतात. ओंकारातील पहिली आकार मात्रा गणेशाचे दोन पाय, दुसरी आकार मात्रा मोठे पोट, तर तिसरी आकार मात्रा मोठे वाटोळे मस्तक. आकार मात्रा गणेशाचे आकार उकार मकार या तिन्ही मात्रांचा एकत्र मिळाल्या तर जो ओंकार आकार होतो त्यामध्ये सर्व साहित्य विश्व सामावते. म्हणून सद्गुरू कृपेमुळे या संपूर्ण जगाला आदिबीजाला मी पुन्हा नमस्कार करतो, असे माऊली म्हणतायत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे. रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.